अरे किंमत गंमत करलाय तू आपली किंमत बघून आपली गंमत करलाय.
एम आर पी दिली नाही. त्याचं काय नाव आहे?
चल लवकर. आणि दरवेळेस आपण कुठेतरी जायचं म्हटलो की असं दाढी क्वालिटीच करून जातोय. फायनली गाईज, तर मी आता कात्रजमध्ये पोहोचलोय. तर हे पूर्ण कात्रज आहे, पुणे शहर आहे. तर कसं काय भाऊ, तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला तर माहित आहे की आपण काल सेलिब्रेशन केले मोठं, काय विषय नाही. आणि तुम्हाला हे पण माहिती आहे की काल मी पुण्यात जाणार होतो पण कॅन्सल झाले, कारण इंडिया पाकिस्तान मॅच होती. आणि सगळ्यांना माहित आहे की भावानं इंडियानं पाकिस्तानला कसं हरवले. आणि विषय असा झाला की ती व्हिडिओ मला घ्यायचा होता, पण मिरजेमध्ये काय गर्दी होती, कारण पोलीस जरासे पोरांना जरासं हे करायचं म्हणजे दंगा करू नका हे करू नका, ते काय त्यांचा विषय थोडा काय विषय नाही. तर बाकी बाकींच्या इकडे झाले सगळं, म्हणजे दंगा विंगा झाला, म्हणजे पोरांनी दंगा धुडकूस केला. गेल्या वेळेस पण इंडिया जिंकलेला तेव्हा दंगा धुडकूस होता, तर त्याचा काही विषय नाही. तर आता इथं चालू आहे स्टुडिओवरती. स्टुडिओवरती आता काल सेलिब्रेशन केले म्हणून आज फोटो पेंडिंग आहेत, तर फोटो एडिट करणार प्लस व्हिडिओ एडिट करायचा आहे मला युट्यूबचा, डायरेक्ट पोस्ट करणार आणि मग इंस्टाचा पण व्हिडिओ एडिट करायचा आहे. तर भावाने वीस के आपले फॉलोअर झाल्यात काल, तुम्हाला माहिती आहे आजचा व्हिडिओ टाकणार आहे मी, आज व्हिडिओ बघून घ्या. तर असंच भावानं सपोर्ट राहते, व्हिडिओ शेवटून बघा. चला तर सगळ्यात पहिलं जाता आता चहा पिऊया, ब्लॅक टी. ब्लॅक टी प्यायचे, असं दूध बीध घालून प्यायचं नाही, कारण शरीराला चांगलं नसते ते, कारण जिममध्ये सांगितलं एका मेंबरनं शरीरासाठी ब्लॅक ब्लॅक टी चांगली असते, ब्लॅक टीच सगळ्यांनी प्या. तर चालत जायला तो तरी आत्ता आलाय बंड्या, काय लवकर काय. तर आता आलोय स्टुडिओवरती. स्टुडिओवरती आलेला सगळ्यात पहिला ब्लॉग पोस्ट करतो आणि मग भेटूया. चला आत्ताच मोठा व्हिडिओ युट्यूबवरती अपलोड केलाय आणि इंस्टावरती रील अपलोड केला. आत्ता जरा बरं वाटलंय, कारण हे दोन काम केल्याशिवाय मला असं दिवस गेला का वाटत नाही, असा विषय झालाय. तर आता काकायलाच गाडी घेऊन गाडी घेऊन काकायला आल्यात, तर आल्यात काका आता बाहेर, तर गाडी घेतो पहिल्या काकांकडनं, मग बघूया. चला कुठं जाणार आता? आता इथनं चाललोय मिरजेमध्ये. तर आमचं मिरजेमध्ये काय आलं
कोणाचा फोन आलता? कोणाचा फोन आलता?
ते नाही, ते सांगायचं नाही, ते व्हिडिओ व्हिडिओ सांगायचं नाही, सस्पेन्स ठेवायचा आहे. तर विषय झाला की आता आम्ही चाललोय मिरजेमध्ये, कारण आमचं आले एटीएम कार्ड बँक ऑफ कुठलं रे, ये सॉरी बँक ऑफ बडोदाचं एटीएम कार्ड आले, ते आम्ही घ्यायला चाललोय.
बडोदा.
म्हणजे काढून अकाउंट झाला आता महिना, आता आम्ही एटीएम घ्यायला चाललोय. तर बघूयात चला काय विषय आहे.
टाइम नाही हो.
मिरजेमध्ये मिरजेमध्ये जायची परंपरा आहे आपली. आज ऊन पडले रे. तर आमची शाळा सुटली आहे, आमची शाळा होती आठवी ते दहावी पर्यंत विद्या मंदिर मध्ये. बँक ऑफ बडोदा हे दोन आहेत. मला वाटलेलं की किल्ल्यातलं, पण हे इकडं आहे. कुठला एरिया रे हो? शिवशंकर टाकीचा एरिया हो. तिथं एक तिथं पण आहे बँक, तिथं आमचं एटीएम कार्ड आले. बघूया चला. म्हणजे असं दोन बँक अकाउंट आहेत माझ्याकडे, एक बंद पडले म्हणून मी हे काढले दुसरं. बघूया पैसा कुठे ठेवायचा काय कळना हो. हा इथलं होय बँक ऑफ बडोदा. तर आलेलं आहे आपण बँक ऑफ बडोदा पाशी.
तर इथंच आमचं एटीएम आले. आता एटीएम आम्ही घेतलंय, एटीएमचं पिन पण जनरेट केला, काय विषय नाही. आणि अकाउंटमध्ये पैसे आहेत एकशे ऐंशी रुपये, ते पण आता काढायचं, काय विषय नाही. तर इथनं आम्ही चाललो आता डीमार्ट मध्ये. डीमार्ट मध्ये निखिलचं काय तर काम आहे, तर बघूया आता.
स्वाईप तिथं मारणार ना, डिमार्ट मध्ये यायचं.
हा डायरेक्ट डीमार्ट मध्ये स्वाईप मारतो, एकशे ऐंशी रुपये काहीतरी घेतोय की नाही. अरे तू पण तेच करणार वाटतं.
हा. नाही.
तर बघूया आता डीमार्ट मध्ये जाऊया जरा, डीमार्ट मध्ये काय तर जरा असं बघूया. तर निखिल दोन टी शर्ट घेणार आहे, मला पण काय तर आवडलं की तर घ्यायचं, नाही तर नाही.
ए बाबा, माझं
तर चला बघूया.
कार्ड आहे स्वाईप.
आणि डीमार्ट काय सांगली जाणार नाही, आमच्या मिरजेमध्ये पण डीमार्ट आहे पंढरपूर रोडला. तर आता तिकडे जाऊया डायरेक्ट. चला, माझ्या ब्लॉग मध्ये तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो. तर आपल्या मिरजेमध्ये हे सिव्हिल हॉस्पिटल आहे, इथं सगळे उपचार होत्यात. कुणाला ना काय झालं असेल तर इथं येऊ शकता तुम्ही, मिरजेतच आहे बरोबर. सिव्हिल हॉस्पिटल टाकला की डायरेक्ट इथे यायचं, काय विषय नाही. मोठं हॉस्पिटल आहे आणि सगळे सगळे उपचार होते, सगळे टोटल ऑल आणि एकदम फ्री मध्ये. तर डीमार्ट पाशी आलोय आम्ही आता. कसलं क्वालिटी विषय बघा, फोटो काढायसाठी पण लय भारी विषय आहे ह्यो. एक गोष्ट सांगतो तुम्हाला आपल्या ब्लॉग मधनं, तर डीमार्ट पण आपल्या मिरजेतली जर आपले ब्लॉग बघत असतील कोण लोक, तर डीमार्ट पण जवळच आहे इथं. डीमार्टच्या मध्ये म्हणजे आपलं तुम्हाला सांगायला जायची काय गरज नाही, तुम्ही मिरजेमध्ये येऊ शकताय, पंढरपूर रोडलाच आहे. तर ह्यो टी शर्टचा सेक्शन आहे, तर नव्याण्णव रुपयाला टी शर्ट मिळतात, क्वालिटी अशी. व्हिडिओ करायला अलाउड नाही इथं, तरी पण करायला लावलं, काय विषय नाही. तर एवढाच करतो. तर ह्याच्या पुढे का तुम्ही येऊ शकताय काय पण घ्यायला इथं. तर निखिल आता हे घेऊन द्यायला आपल्याला, हे आणि हे आणि एक आणि एक आईस्क्रीम.
ए थांब की, त्याची किंमत बघायला बाबा.
अरे किंमत गंमत करलाय तू आपली, किंमत बघून आपली गंमत करलाय.
एम आर पी त्याचं काय नाव आहे?
चल लवकर. आणि काय विषय माहिती काय,
भूत चिप्स, भूत चिप्स, भूत चिप्स कुठं आहे इथं?
हे तर नाही ते, चल
हे इथला ब्रँड नाही, इथला आणून इकडे टाकलाय.
बाहेरून घेतो ना निखिल.
तीस रुपये.
आणि हे लस्सी एक गार.
ए बाबा, तुला कोण घातलाय?
<laughs> काय काय आता हे खायला लागलो इथं, कारण जरा पाऊस आलाय. पाऊस आल्यामुळे इथं काय पार्किंग लॉटमध्येच खायले, पार्किंग लॉट पार्किंगमध्येच खायले. तर हे घेतले आणि हे काय लस्सी घेतल्या, स्ट्रॉ नाही म्हणून असं चालले विषय.
तिकट आहे
हम्म
ते पण भारी आहे, भारी आहे पण तिकट आहे,
लस्सी क्वालिटी आहे बघू, हे जर जरा
तिकट आहे पण
बघ, हे आहे की हे करला
चवीला.
बघा. डीमार्ट मधून आत्ताच जाऊन आलोय आणि इकडच्या रस्त्याने आलोय, जाताना तिकडे गेलतो. ह्यो रस्ता आम्हाला जवळ आहे. तर इथनं डायरेक्ट पहिला स्टुडिओवर जातो, कारण माझी गाडी स्टुडिओवर आहे, तिथनं गाडी घेतो आणि डायरेक्ट घरला ऐंशी ते पाच जातो, कारण भूक लय वाईट लागल्या. तर चला.
तर आलोय आता गाडी घ्यायला. विषय असला झालाय, तर मी मगाशी आलोय, म्हणजे एक तास झालं झोपलोय. तर पाऊस पडतो मी झोपलो होतो, तर अजून आत्ता उठलोय जस्ट. म्हटलं जाग आली एकदम मोठ्या, म्हटलं तर अजून पाऊस पडालाय. आणि पाऊस एवढा मोठा पडालाय की नाही, तर तुम्ही बघू शकता ह्यो बघ पाऊस, हे आमच्या ह्याचा समोरचा पुढचा एरिया ह्यो. पाऊस एवढा मोठा पडालाय, डेंजर डेंजर झाला विषय सगळा, म्हणजे सगळीकडे पाऊस पडालाय. आता एका मित्राला कॉल लावलेला की भावा, म्हणजे कोल्हापूरचा मित्र आहे तो, तर तो म्हणला की तिकडे पण पाऊस पडालाय. तर ह्या असलं आभाळ भरून आले, म्हणजे मी न्यूजवरून बघितलेलं की आज पाऊस पडणार आहे आणि तसं पाऊस पडालाय आता. तर ह्याच्यामुळे आता मला बाहेर निघता येईन झालंय, असला विषय झाला. ह्याच्यामध्ये फक्त असं निवांत चहा भजी असं निवांत झोप वाटतंय, काय करू वाटत नाही ह्याच्यामध्ये. तर असलं भारी वाटायला क्वालिटी विषय, म्हणजे बाहेर काय निघता येतच नाही, ते काय जरा आपल्याला अवघड आहे. तर खरंच तुमच्या इकडे पण पाऊस पडाला की नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा, तुमच्याकडे पडला की नाही, काय काय अवस्था तुमच्या इथली. तर सगळं असं चिकन चिकन झालं इकडं पूर्ण, सगळं राडा रेडा. तर कधी थांबतोय काय माहित पाऊस. आपल्याला जमलंच तर आज संध्याकाळी पुण्याला जायचं आहे, कारण आज ठरवलं मी जायचं म्हणून. काय विषय आहे भावांनो, तर काल बघितलं की तिकीट म्हणजे सॅटर्डे संडे मला माहित नव्हतं तिकीट किती असते. तर सॅटर्डे संडे तिकीट होतं अं, सहाशे सातशे रुपये होतं. तर आज तिकीट बघितलं दोनशे पन्नास रुपये, म्हणून मी आज आजच जाणार आहे. तर बघूया आता आज जायला मिळते की नाही. पाऊसवर आहे सगळं डिपेंड, कारण पुण्यामध्ये पण पाऊस पडायला. भावाला फोन लावला का मी आत्ताच्या घरात, म्हणजे तिथे गेल्यावर मी भावाच्या घरात राहणार आहे आणि मग तिथनं आम्ही उद्या जाणार आहे. तर बघूया जायला मिळते की नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा चला. आणि तुमच्याकडे पण पाऊस पडायला की नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असा पाऊस पडत असेल तर मला नक्की कमेंट करा. सगळं आता पाऊस थांबलाय आणि आत्ता बाहेर पडली मी घरातनं. तर आता बघतो जातो पहिला, पूर्ण चिखल सगळं हळूच निष्ठालता.
मागाशी मागाशी मगाशी.
तर आता आलोय स्टुडिओवरती. तर विषय असा झालाय की फोटो मला कॉपी करायचे एका कस्टमरची. त्यांनी मला तीन चार दिवस झाले म्हणलं की अरे बाबा फोटो दे फोटो दे. मी माझ्या लक्ष नाही, माझं लक्ष नुसतं इकडे सेलिब्रेशन करला, हे करला, ते इकडे चालू आहे. तर आता त्यांचा फोटो कॉपी करतो, एडिट करतो आणि लगेच त्यांना प्रिंट द्यायचं. प्रिंट लगेच मारून, आता प्रिंट काय उद्याच मिळणार. तर पहिला सगळ्यात फोटो एडिट करतो. तर चला ओपन व्हायला जरासा टाइम घेते, कारण गरिबांचा पीस आहे. तर दादा आपल्याला कॉंग्रेच्युलेशन करायला आल्यात. पाहुणा आता डायरेक्ट स्टुडिओ मधून इकडे निखिल दुकानात आलोय, कारण जायचं आता आपल्याला पुण्याला, कारण त्यासाठी दाढी करायला लावले, पुण्याला जायचं आहे म्हणून, कारण जरा चकाचक जायचं जरा असं. तर निखिल दुकानात आलोय क्रेझी कट मध्ये. तर दाढी एक नंबर कसे इथं आणि लाईन लागत्या. तर आता इथे दाढी करतो बारीक मध्ये आणि मग जाऊया घरला. संध्याकाळची बस आहे, अजून बुक करायची, आता लगेच बुक करणार आहे. तर बघूया, लाईट लावा पहिला.
मीच लावतो सगळ्या लोक आहे नको.
हा, सगळ्यांना झाली की पुढं काय नाही.
तर लाईटा लावलेल्या आहेत आपण आणि दाढीचा लुक पूर्ण चेंज करायचा आता,
क्लीन अप.
क्लीनअप करायचे आहेत. थांबा एक मिनिट, लाईट बघू शकता ही अशी दाढी ही जे लाईन लाईन जी झाली ना ती सगळी कट करायची आता आपण, कारण हे जर काढल्यावर अंदर कॉल दिसतोय. तर जरा टापटीमध्ये जायचं आता. तर बघूया चला काय विषय.
वरती उठून बघायला
सगळी असं तोंडात केस जात्यात
तरी पण नाव सोडणार तरी तरी पण नाव सोडून बघत बसणार.
हा तरी. <laughs> तर यो घोडा आलाय इथं. तर लहानपणी याला आम्ही मागं बांधायचो आणि नुसता पळवायचो. तर याला तर बंड्या इथंच आलाय आता, निखिल पकडालाय त्याला, चावते ती. तर गावलाय चिरचिर घोडा आईला.
थांब रे, पंख निघाय नको, पंख निघाय नको, पाप मरायचं.
हा येस येस ए खुळ्या पंख मी काढतील याचा.
तेच की म्हणताना वरच्यावर पकडले.
तर याला आता दोरी बांधून आपण सोडायचा आहे, तोपर्यंत सोडत नंतर गावते ते आपल्याला. अरे बसलो बाबा शांत, पंख हललायस त्याची, अजून बारकाच आहे बंड्या. गेलं देवापाशी गेलं. तर डायरेक्ट असं झूम करून गेले कसे झाले मला दाढी कमेंट करून नक्की सांगा. निखिलने गेलाय, क्वालिटी गेलाय. आणि दरवेळेस आपण कुठेतरी जायचं म्हणलो की असं दाढी क्वालिटीच करून जातोय. आता मी आता घरला जाणार, जेवणार, फ्रेश ते होणार आणि मग आपली आता बस आहे, आताच बुक केली मी ट्रॅव्हल, आणि बरोबर दहा पंचेचाळीसला आहे आणि बरोबर उद्या पोहोचणार आहे चार बावीसला.
बावीस.
तर चला भेटूया आता रात्री. तर आता आवरलोय सगळं, आता पॅकिंग तेन केलं आपण, काय फक्त एवढंच घेणार आहे कारण एक दिवस राहणार आहे म्हटल्यावर काय विषय नाही, कारण उद्या संध्याकाळी परत निघणार आहे. तर एवढंच आहे, आता काय विषय नाही. आता आवरलोय, आता मित्र आलाय म्हणजे आता गाडी घेऊन मी तिकडे जाणार आहे, मग तिकडे तुम्हाला सोडणार आहे, मग परत माझी गाडी घेऊन इकडे येणार. तर चला आता बघूया पुढचा विषय, चला. तर इथनं आता आम्ही आलो गजानन हॉटेलपाशी, इथं आमची बस येणार आहे, अजून यायचं आहे, अजून पंधरा मिनिटं बाकी आहेत. बस आली आमची, मस्त वाटलं की महाग आहे, तर बघूया आता आहे की नाही ते. ह्याच्या मागं आहे काय? तर बरोबर आली की बस गजानन हॉटेलच्या इथं, तर बघूया आता इथं आहे की नाही ते. नाही रे अजून यायचं आहे. अरे काल होता. तर इथं बसवर बस यायलात, पण माझी काय बस इन झाल्या, म्हणजे एमबी लिंक आहे नाव, एमबी लिंकच्या बसमध्ये आपण बसायचं आहे. तर बालाजी आली, ही कुठली गेली, संजय ट्रॅव्हल्स गेली, अशोक आली. तर अजून एमबी लिंक सीन झाल्या, ती आपली ट्रॅव्हल्स आहे. तर बघूया कधी येते आता. दहा पंचेचाळीसचं टायमिंग दिलं, तर आता अकरा वाजलीत. आपली बस आल्या एमबी लिंक, बरोबर बालाजीच्या मागं आहे. तर ही पहिली बस आहे ती बालाजी, ह्याच्या मागं आपली बस आहे. हा एमबी लिंक. हे जाऊ काय उद्या येताना पण न्यायला मला, ए उद्या पण न्यायला.
बरोबर आपल्याला परफेक्ट जागा मिळाली इथं आणि बरोबर आपण काचेपली जागा घेतल्या, कारण आपल्याला उलट होत्यात. बस एक सण होत नाही. पहिला आरसा उघडतो आणि मग तर फायनली आपली बस चालू झाल्या. म्हणजे आता डायरेक्ट इथनं तुम्हाला मी कात्रजमध्ये भेटतो पुण्यामध्ये. आणि आता आता चारला बरोबर बस पोहोचणार आहे. तर चारला बरोबर पोहोचल्यानंतर तुम्हाला तिथं डायरेक्ट भेटतो. आता चला भावानं गुड नाईट. असा बॉल अजून ब्लॉग संपला नाही, तिथे गेल्यावर मी स्टॉप करणार आहे. तर आत्ताच्या पुरतं गुड नाईट. चला. तर सो फायनली गाईज, तर मी आता कात्रजमध्ये पोहोचलोय. तर हे पूर्ण कात्रज आहे, पुणे शहर आहे. उद्या तुम्हाला हे पूर्ण गच्च भरलेलं दिसतंय उद्याच्या ब्लॉगमध्ये. पूर्ण सगळे पूर्ण सगळं भरलं असते, इथं जागा पण नसते याला. नो आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करायला लावले आणि इथनं पुढचा व्हिडिओ असणार तो आपल्या दगडूशेठ गणपतीचा असणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि काम करा. आता तुमच्या भावाला सबस्क्राईब तेवढं करा. चला.